ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून आज कोपरगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. लक्ष्मण हाके याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे. सदरचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांनी स्वीकारले आहे. लक्ष्मण हाकेंवर गुन्हा दाखल करण्यात येऊन कडक शासन व्हावे, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला असून सतरा सप्टेंबर रोजी आत्मक्लेश आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
आम्हाला जसं आरक्षण भेटलं ना तसं ते कुत्र, ते लक्ष्मण हाके, ते नुसतं भुकू राहिलं आणि ते बरळचं काय ते हा आमच्या आई बहिणींची इज्जत काढितो का म्हणा? गुन्हा दाखल झाला झाला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज आहे ना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. तो लक्ष्मण हाके आणि तो एक तो वाघमारे, तो एक काय बोलला तो आम्हाला, तुमची लायकी का, तुम्ही जिथं दिसता ना तुम्हाला तिथं ठोकणार आहे आम्ही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आणि तो एक येवल्याचा ते अडपट, त्याला लंडनला पाठवा, नेपाळला पाठवा, त्याला त्याला काय ठेवते इथं हा. आणि याचे मंत्रिमंडळामध्ये ठेवू नका. मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो, हे मंत्रिमंडळात घेऊ नका. हे मंत्रिमंडळात घेतले ना हे हे भुकू राहिले, यांना कोणता अधिकार नाही. यांनी पत्र लिहून दिलं, शपथपत्र दिलं राहतं, आम्ही सगळ्या सगळ्यांसाठी भांडू. अहो हे त्याच्या आणि ते आमच्यावरच भांडू राहिलं. हा पहिलं याचा बंदोबस्त करा, याच्या कंबरला घाला, याला बाहेर काढा पहिले मंत्रिमंडळातून, याला ठेवू नका. आणि तो एक लक्ष्मण हाके, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचा कोणताच अधिकार बसत नाही आमच्या आम्हाला बोलायचा. तो लक्ष्मण हाके ना लय माजल्यावानी करू राहिला आणि तो काय आहे बहिणी काढी तो हा. आता काय अकरा पोर, अरे तू काय बोलतो, आमच्या बाय ना किती इथं हा, आज तुझं कुणी तर सांग, आम्ही पाठवतो तिथं आमचे, त्यांच्याशी लग्न लावून दे. हा परत जर हा जरा बोलला ना तर याला समजून सांगा, याचा थोबाड आणि आमचा हात राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसापूर्वी एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल एक बेताल वक्तव्य केलं की मराठा समाज आता ओबीसी आला आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या अकरा मुलांना द्याव्या. माझं एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल, आर्थिक परिस्थिती, तर भाचाला तो आपली मुलगी देत नाही मामा. अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे.
आणि असं बेताल वक्तव्य करून एक महाराष्ट्रामधील जी जे सामाजिक चळवळ आहे जात प्रत्येक जातीची, धर्माची, तिच्यावर त्यांनी काहीतरी ती वीण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे. स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो, तर जर प्राध्यापक जर असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का, याची डिग्री नकली आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी, की जेणेकरून हा केवळ म- मराठा महिला, मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही, त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा. सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पेटवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे. त्या गोष्टीचा मी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो.
संपूर्ण महाराष्ट्रावर ह्या हाक्यावर आणि त्या गुणरत्न सदावर्तेवर आणि ते हॅकण्यावर, नवनाथ वाघमारेवर, त्या नवण्यावर सगळीकडे गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये व तालुक्यामध्ये सकल मराठा समाजातर्फे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा य- येवल्याचा अलीबाबा याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी आणि या तिघावर गुन्हे दाखल व्हावे यासाठी सतरा तारखेला सकल मराठा समाज कोपरगाव शहर शहराच्या वतीने महात्मा गांधी चौकामध्ये सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आत्मक्लेश आंदोलन आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि याची जोपर्यंत हकालपट्टी होत नाही याची त्याच्यानंतरचं तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन राहील, याची सरकारने नोंद घ्यावी.